नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण गोंडी भाषेचे महिने आणि गोंडी भाषेत जे वार दिलेले आहेत, जसे आपल्या इकडे मराठीत सोमवार मंगळवार दिलेले आहेत, ते त्यांना गोंडी भाषेत काय म्हणतात हे पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर S R P F Gadchiroli police शिपाई आणि गडचिरोली जिल्हा पोलीस शिपाई या दोन्ही पदांची शंभर मार्कची गोंडी आणि माडिया भाषेची परीक्षा होणार आहे आणि परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के महिने आणि वारवर प्रश्न येणार आहे. तुम्ही कुठलाही जुना पेपर पाहून घ्या, त्यामध्ये तुम्हाला महिना आणि वार विचारण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, इंग्रजी महिने आणि गोंडी भाषेत त्यांना काय म्हणतात. तर पहा, जानेवारीला पदोमान, लक्षात ठेवायचं, काना मात्राचा फरक आहे मित्रांनो महिन्यामध्ये, बरोबर लक्षात ठेवायचं. पदोमान, जानेवारीला पदोमान, फेब्रुवारीला पादुमान, ठीक आहे, मार्चला पांडुमान, एप्रिलला उंदोमान, मेला चिंदोमान, जूनला कोंदोमान, जुलैला नालोमान, ऑगस्टला सयोमान, सप्टेंबरला सारोमान, ऑक्टोबरला एरोमान, नोव्हेंबरला अरोमान आणि डिसेंबरला नरोमान. हे तर मित्रांनो, हे बारा महिने आपले इंग्रजीतले आणि हे गोंडी भाषेत त्यांना काय म्हणतात, यावर शंभर टक्के प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. तर हे महिने तुम्हाला पाठ असणे गरजेचं आहे. यावर जास्तीत जास्त सराव करा मित्रांनो, कारण तुम्हाला एक किंवा दोन प्रश्न यावर शंभर टक्के विचारला जाऊ शकते. ठीक आहे, तर आता आपण पाहणार आहोत की वारला गोंडी भाषेत काय म्हणतात. वार पहा आपले, तर पहा, रविवारला पूर्वानेट, लक्षात ठेवायचं, रविवारला पूर्वानेट, सोमवारला नल्ला नेट, मंगळवारला सुरकानेट, बुधवारला सुरुवानेट, गुरुवारला मुठानेट, शुक्रवारला नीलूनेट आणि शनिवारला आरुनेट. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, रविवारला पूर्वानेट, सोमवारला नन्नालेट. बरोबर, तुम्ही वार पण तुमच्या लक्षात असणे गरजेचं आहे आणि महिने पण तुमच्या लक्षात असणे गरजेचं आहे, कारण यावर शंभर टक्के प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर यानंतर जो व्हिडिओ बनवून मी मित्रांनो मराठी भाषेत अंकांना काय म्हणतात, एकला काय म्हणतात, दोनला काय म्हणतात, यावर मी व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ उद्या अकरा वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल, त्यासाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण पाहिलं की गोंडी भाषेत महिन्यांना काय म्हणतात आणि वार याला काय म्हणतात. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.